गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दापोली तालुका व्यापारी संघटनेनं ग्राहकांना केलं कळकळीचं विशेष आवाहन. जाणून घेऊया दापोली तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद आवळे यांच्याकडून नक्की काय केलंय त्यांनी आवाहन.
मी ग्राहकांना आग्रहाची विनंती करतो की ह्या गणपती उत्सवाच्या खरेदी ही स्थानिक बाजारपेठेतूनच करावी, जेणेयोगे आमचा स्थानिक व्यापारी जगला पाहिजे आणि तो कायमस्वरूपी दीर्घकाळ टिकला पाहिजे. धन्यवाद.
ऑनलाईन खरेदी संदर्भात विनोदजी आवळे यांनी सांगितलं, तर याचप्रमाणे आणखी एका गर्तेत दापोली बाजारपेठ किंबहुना तालुक्याची बाजारपेठ अडकली आहे. आपण जाणून घेऊया दापोली तालुका व्यापारी संघटनेचे सचिव मिलिंदजी शेठ यांच्याकडून त्यांचं काय म्हणणं आहे.
आपणा सर्व ग्राहकांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. एक कळकळीची विनंती करतो की आपण आपली जी गणपतीची खरेदी आहे ही स्थानिक बाजारातच करा. नक्कीच स्थानिक बाजारात मुंबई पुण्यापेक्षा रास्त आणि चांगल्या पद प्रतीचा माल आपणास उपलब्ध आहे. आपण एकदा नक्की खात्री करा आणि स्थानिक व्यापाऱ्यांनाच प्राधान्य द्या, ही कळकळीची विनंती. पुनश्च एकदा आपल्याला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
एकंदरीतच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांचा धांडोळा घेत असताना एक लक्षात आलं की दापोली तालुक्यातील व्यापारी हे गेले दोनशे ते अडीचशे वर्षापासून या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे उद्योग करीत आहेत. आपल्या ग्राहकांना अधिकाधिक चांगली सेवा ही उत्पादन करून देत आहेत. अनेक विविध प्रकारचे उद्योग दापोली तालुक्यात उभे राहत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा मिळते आहे. ऑनलाईनच्या फंड्यात न अडकता आणि फसवणुकीपासून दूर राहण्याकरता स्थानिकांना प्राधान्य द्या, स्थानिक बाजारपेठेतच आपण खरेदी करा असं आवाहन दापोली तालुक्यातील व्यापाऱ्यांनी या निमित्तानं गणेशोत्सवाच्या निमित्तानं केलं आहे. एकंदरीतच स्थानिकांनी स्थानिकांना हातभार लावावा या पार्श्वभूमीवर कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असू दे अथवा कोणताही कठीण प्रसंग असू दे, स्थानिक व्यापारीच मदतीला धावून येतात आणि हे सर्व लक्षात घेता मार्केटिंग, ऑनलाईन मार्केटिंग आणि बाहेरील खरेदीवर लक्ष केंद्रित न करता स्थानिकांनाच प्राधान्य द्या असं कळकळीचं आवाहन देत करतानाच गणेशोत्सवाकरता दापोली तालुक्यातील सर्व व्यापाऱ्यांनी ग्राहकांना खूप शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगे आणि प्रशांत परांजपेसह Nivedita fast news, Dapoli.